माझं नाव बिबिताई विठ्ठल थोरवे, राहणार शिरपिंपळगाव. दादांनी मला बी 6 महिन्यापूर्वी पेन्शन चालू झालेली आहे. दादांचं एकदम एक नंबर काम आहे. गोरगरिबांचं खेड तालुक्यामध्ये पूर्ण लोकांची कामं केलेली आहे दादांनी. कुठली कामं असेल तर कुठल्याच कामाला माणसांना मागं पाठवत नाही, काय नाही. एक नंबर काम आहे दादांचं. अख्ख्या खेड तालुक्यामध्ये, ते नुसतं शेलपिंपळगाव नाही, अख्ख्या खेड तालुक्यामध्ये गोरगरिबांची कामं करतात दादा. येईन कुठलाही येऊ माणूस येतो, कुठल्याच माणसाला नाही म्हणणार नाही, कुणाला मागं पाठवणार नाही. जिंकणारी सगळी कामं करतात.
हिराबाई मारुती खुडे, पिंपळगाव, शेल पिंपळगाव राहणार. केलेली दादांनी. आतापर्यंत आम्हाला काही सुद्धा भेटलेलं नव्हतं, पण आता ह्याच पहिल्या टायमाला आम्हाला वर्ष झाले पेन्शन चालू झालेली. वर्ष झाले आम्हाला 1,500 रुपये पेन्शन चालू झाले. आम्ही दोघं नवरा पेन्शन घेतोय आणि त्याच्यावर आमचं घर चालत आहे. नाही हा, असंच काम चालू राहू द्या आणि पेन्शन वाढू द्या आमची.
विजय ज्ञानेश्वर क्षीरसागर, राहणार दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. श्रावण बाळाची पेन्शन चालू केली. 1,500 रुपये महिन्याला मिळतात. 4-5 महिने झाले म्हणलं.
सुदाम साधू कानडे, गाव चिंचोशी. मला पेन्शन चालू झाली आता 8 महिने झाले. प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळतात. बस झालं. दादांचे आभार मानतो बस.
नारायण मारुती दोंडकर. हे दादाने पेन्शन चालू केली.
मुक्ताबाई एकनाथ किटे. वर्षभर आम्हाला पेन्शन चालू झाली दादांची. दादाचा आमच्या आभार आहे चांगलं, दादांनी आमचं चांगलं केलं.
माझे नाव भारती नवनाथ जाधव, राहणार चिंचोशी. मला 6 महिने झाले पेन्शन चालू झालेली. दर महिना 1500 रुपये पेन्शन चालू आहे. दादांनी आम्हाला मदत, दादांनी आमच्या घराच्या गावातल्या लोकांना, अनाथ गरजू लोकांना भरपूर मदत केली. पेन्शनही चालू केली आहे. आतापर्यंत मला 9-10 हजार रुपये पेन्शन भेटले असेल. 6 महिने झाले मला पेन्शन चालू आहे.
श्रीकांत लांडे पाटील साहेबांनी माझी पेन्शन चालू केली, त्यांचे खूप खूप आभार. त्यांचं काम एकदम चोख आहे, तर कोणत्याही काम असं अधुरं सोडत नाही आहे, त्यांच्याबदली मी ऋणी आहे.
तुकाराम अण्णा मंडळ, बोळगाव, खेड तालुका, पुणे जिल्हे. दादांनी पेन्सिल चालू केली माझी. 15 गोळ्या औषधाला मला बरं केलं असं.
भाऊ भगवंता पोळे, काळूस. श्रीनाथदादाने आम्हाला पेन्शन चालू करून दिले. 5 ते 6 पेन्शन मिळालेत आम्हाला. आतापर्यंत मला 9-10 हजार रुपये भेटले.
आतापर्यंत आम्हाला अशा योजना कुणी सांगितल्याच नाही. आम्हाला काही माहिती नसल्यामुळं आम्हाला काही मिळलेच नाही. दादांच्या संपर्कात आल्यामुळं आम्हाला ही पेन्शन चालू झाली. तुमच्या अशाच काम चालू राहावं ही आमची शुभेच्छा.
सकुबाई शिवाजी खंडे, मी राशेशी आहे. श्रीनाथ लांडेंनी पेन्सिल चालू केली. आता वर्ष झालं चालू केली. 1500 रुपये महिना भेटतो आम्हाला.
दत्तोबा गणपत खलाटे, गाव बहुळ. दादानी 1500 रुपये पेन्शन चालू केली. महिना 8-9 महिने झाले पेन्शन मला मिळते. पेन्शन चालू केली मी.